नवरात्र उत्सवाची संधी साधून दाजीने मेहुणीला गुंगीचं औषध दिलं. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत तिच्यावर बलात्कार केला आणि तिचे फोटो काढले. पुणे जिल्ह्यात घडलेला हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर संपूर्ण कुटुंब हादरून गेला आहे. ही घटना सुमारे सहा महिन्यांपूर्वी घडली असून नुकताच हा प्रकार पीडित मुलीने कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर वारजे पोलीस ठाण्यात आरोपी दाजी विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वारजे पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या कुटुंबातील सदस्य नवरात्रनिमित्त यात्रेला गेले होते. पीडित मुलीच्या डोकेदुखीच्या तक्रारीवरून तिच्या दाजीने तिला दोन गोळ्या दिल्या. त्या गोळ्या घेतल्यानंतर पीडित मुलगी बेशुद्ध झाली. या संधीचा फायदा घेत आरोपीने तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिचे अश्लील फोटो काढून जर तू हे कोणाला सांगितलंस तर फोटो व्हायरल करीन अशी धमकी दिली. या प्रकरणी अठरा वर्षीय पीडित मुलीने तिच्या छत्तीस वर्षीय दाजीविरोधात वारजे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. घटनेनंतर आरोपीने कोणत्या तरी कारणावरून भांडण काढलं आणि पीडित मुलीच्या सासऱ्याला फोटो दाखवून तिच्या पतीसमोर तिची बदनामी केली.